नमस्कार, मी ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय ह्या शाळेत पाचवी इयत्तेत शिकणारा अबीर गौरव कानेटकर. माझ्या गोष्टीचं नाव आहे किसनची चतुराई. असंच एक लहानसं खेडेगाव होतं. गावात शेतकरीच अधिक राहत होते. शेती कसत होते, पीक काढत होते व जीवन जगत होते. त्याच शेतकऱ्यांमध्येच एक शेतकरी होता. त्याचे नाव किसन होते. किसन शेतात मेहनत करायचा, घाम गळवायचा व शेत पिकवायचा. एका वर्षी किसनने आपल्या शेतात नुसते ज्वारी आणि भुईमुग याचेच पीक घेतले होते. भुईमुगाचं पीक भरपूर आलं होतं. भुईमुगाच्या शेंगा शेतातली सगळी जमीन भरून गेली होती. शेंगा चांगल्या मोठ्या झाल्या तसेच जंगलातले कोल्हे वासावर शेतात येऊ लागले. शेतातल्या शेंगा पंजाने उकरून खाऊ लागले. कोल्हे रात्री यायचे आणि शेंगा फरशी पाडून जायचे. सकाळी किसनच्या लक्षात यायचे. हे नुकसान कसं थांबवायचे, कोल्ह्यांचा बंदोबस्त कसा करावा याचा विचार त्याने केला आणि शेतातच एक उंच मचाण बांधली. किसन दिवसभर शेतात काम करायचा आणि रात्री मचाणीवर बसून शेत राखायचा. एकदा रात्रीच्या वेळी किसन मचाणीवर बसला होता आणि त्यावेळी एक सिंह त्या बाजूने चालला होता. सिंहाला माणसाचा वास आला. वासाच्या मागावर सिंह मचाणीजवळ आला. वर पाहिलं तर त्याला किसन दिसला. सिंहाला आनंद झाला. त्याला भूक लागलीच होती. तो मनाशी म्हणला, बरं झालं, आयतीच शिकार मिळाली. सिंहाने मचाणीचा एक वासा जोराने हलवायला सुरू केला. मचाण हलूडुलू लागली. किसनने मचाणीवरून विचारलं, कोण आहे? कोण मचाणीशी झटतंय? मी आहे हा जंगलाचा राजा सिंह. किसनने खाली पाहिलं तर खरोखरच मोठा तगडा सिंह होता. मानेवरची आयाळ भरपूर दिसत होती. डोळे पेटलेल्या निखारासारखे भासत होते. तो भयंकर सिंह पाहून किसन मनातून खरं तर घाबरून गेला होता. पण किसन चतुरही होता. त्याने जाणलं की असं घाबरून चालणार नाही, काहीतरी युक्ती केली पाहिजे आणि प्राण वाचवले पाहिजेत. भीती कशी तरी सिंहाला दमदार आवाजात विचारले, काय रे जंगलाच्या राजा, तुला काय पाहिजे? सिंहही गुरखत म्हणाला, अरे शेतकऱ्या, तूच मला पाहिजे आहेस. मला खूप भूक लागली आहे. हे ऐकून किसन आणखीन घाबरून गेला. पण सगळी भीती मनातल्या मनात दाबून तो सिंहाला म्हणाला, एवढंच ना, अरे राजा झालास तरी तुला पोट आहेच आणि पोटाला भूक लागणारच. मग माझ्यासारखी शिकार तुला मिळाली तर तू मला खाणारच. पण थांब, अशी घाई करून घेऊ नकोस.
थोडी कळ काढ. मीच तुला वर बोलावून घेतो. उगाचच त्रास करून घेऊ नकोस. किसनने झटकन घमेल्यातली शेकोटी पेटवली आणि आपला कोयता चांगलाच भाजून घेतला. मग तो सिंहाला म्हणाला, हं, आता वर ये तू. सिंहाने वर झेप घेतली. त्याबरोबरच किसनने तापवलेला कोयता त्याच्या जबड्यावर ठेवला. सिंहाचं तोंड भाजलं, तो खाली कोसळला. ह्या भाजण्याच्या आणि अशा अचानक हल्ल्याने सिंह घाबरून गेला आणि आपला जीव वाचवण्यासाठी शेपटी पाडून तिथून पळून गेला. आणि किसननी आपल्या चतुराईने आपले स्वतःचे प्राण वाचवले. धन्यवाद.